उमेश उर्फ मुन्ना जाधव हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष असल्याची माहिती मिळतीय नाशिक शहरात काल दिवसभर रंगपंचमीचा उत्साह होता मोठ्या उत्साहात शहरात रंगपंचमी साजरी करण्यात आली बुधवारी रात्री साडे अकराच्या सुमारास सा पुणे महामार्गाला लागून असलेल्या आंबेडकरवाडी भागात या दोन हत्या झाल्या दोन बंधूंची हत्या करून हल्लेखोर फरार झाल्यात हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे या दुहेरी हत्याकांडामुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू झालाय नाशिक शहरात मागच्या काही दिवसांपासून खून हानामाऱ्या राडे अशा घटना सातत्यानं घडत आहेत पैता घेऊन आलेल्या हल्लेखोरांनी सार्वजनिक शौचालयासमोर जाधव बंधूंवर भीषण हल्ला केला वार अंगावर झालेले दोघे बंधू तिथंच रक्ताच्या थारोळ्यात कोसळले ही घटना घडल्यानंतर स्थानिकांनी दोघा बंधूंना तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात नेले पण तिथं डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्यांना मृत घोषित केलं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं दोघांचा मृत्यू झाला या घटनेनंतर रुग्णालय परिसरात मोठी गर्दी झाली होती